हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज तुमच्याशी बोलायचा एक विषय असा आहे की आजकाल मुलींना म्हणजे टीनेजर एजच्या ज्या मुली असतात तर त्यांना पिरियड्स फार लवकर येतात. तर ह्याचं कारण म्हणजे मी माझी मामेबहीण हे आहे, डॉक्टर आहे, स्त्रीरोगतज्ञ. तर तिची आणि माझी त्या दिवशी भेट झाली एका कार्यक्रमात. तर मला बरेच दिवसापासून हा प्रश्न होता की पूर्वी म्हणजे आता असं होतं की आईला ज्या वेळेला म्हणजे साधारण आईला कितव्या वर्षी येतात त्याच्या मागे पुढे मुलीला पिरियड येतात. तर मी सहज म्हणून तिला विचारलं आणि माझ्या मनातच खूप होतं की आजकाल मुली 10 वर्षाच्या नाही झाल्या, 11 वर्षाच्या नाही झाल्या तर त्यांना पिरियड यायला सुरुवात होते, असं का होतं? तर पूर्वी तर असं होत नव्हतं. आई जशी आईचं जे म्हणजे वय असेल किंवा आई ज्या वयात झाली त्या वयातच मुलीला व्हायचं असं. तर मग योगायोगाने म्हणजे आता हे कोणाला विचारणार, बाहेर कोणाला विचारू, म्हणजे एवढी चर्चा करू शकत नाही आपण. तर माझी बहिणीची आणि माझी भेट झाली तर मला हा बराच प्रश्न पडलेलाच होता. तर मी तिला विचारलं, म्हणजे गप्पा मारता मारता आम्ही गप्पा मारत बसलो होतो, तर मी तिला विचारलं की अगं सध्या असं का आहे की मुलींचे पिरियड लवकर का येतात? तर बोलता बोलता तिने मला सांगितलं, हे बघ, कारण ती माझ्यापेक्षा लहान आहे, तर ती म्हणाली, हे बघ ताई, आधी आपल्या वेळेला काय होतं की घरचं खाणंपिणं होतं, आपलं बटर चीज हे प्रकार आपण जास्त खात नव्हतो ना, तर त्यामुळे घरचं खाणं होतं, त्यामुळे आपले हार्मोन्स कसे म्हणजे असे आपले म्हणजे आपलं शरीर चांगलं होतं, खाणं चांगलं होतं, त्यामुळे असं सगळं सुदृढ होतं आपण. तर आताची मुलं सुदृढ नाहीत असं नाही, पण आता म्हणे मुलांना कसं होतं की मुलांना चीज बटर हे लोकं जास्त खातात आजकालची मुलं. ब्रेड शक्यतो ब्रेड बटर लावून वगैरे असं खातात जास्त. तर हे जे खातात ना त्याच्यामुळे हार्मोन्समध्ये फरक पडतो. आणि दुसरं म्हणजे असं आहे की आजकाल मूल म्हणजे अगदी एक म्हणजे आमच्या घरात पण तेच झालेलं आहे म्हणून मी सांगते की माझी नात जेव्हा म्हणजे तिला आम्ही भरवायला तिचं पुष्टावण केलं, त्याच्यानंतर मग चौथ्या पाचव्या महिन्यापासून तिला आम्ही जे काही द्यायला लागलो तर ती अजिबात तोंडात घ्यायची नाही, म्हणजे तोंडच उघडायची नाही. मग त्यावेळेला आमच्याकडे टॅब नव्हता, मग आम्ही तिला टीव्हीवर लहान मुलांची गाणी वगैरे असतात ना, ती लावायचो. आणि मग ती गाणी लावली की ते त्या गाण्यामध्ये तिच्याकडे एक बंबो सीट होती, त्या बंबो सीटमध्ये आम्ही तिला बसवायचो आणि मग तिला ती गाणी लावायची समोर आणि टिपॉयवर ते बंबो सीट ठेवायचं, तिला गाणी लावायची आणि आम्ही खुर्चीवर बसून तिला जे काय पेज वगैरे तिची जे काय आहे ते आम्ही तिला भरवायचो. मग अशी करत करत सवय झाली आणि एवढीशी लहान आहे ती होती म्हणजे, तर तिला इतकी सवय झाली ती की ते TV लावल्याशिवाय ती आ करायचीच नाही. म्हणजे आता एवढ्या लहान मुलीला, 5-6 महिन्याच्या मुलीला काय कळतं बघा. तर TV लावला तरच ती म्हणजे आ करायची. म्हणजे ही सवय आपण लावतो. असं नाही आहे की त्या मुलांना काय कळतं. आता पूर्वीच्या काळी जे आम्ही लहानाचे मोठे झालो किंवा मी जे काय आमच्या इकडे गावाला बघितलेलं आहे कोकणात किंवा मी माझ्या आईकडे पण बघितलेलं आहे, असं काही नव्हतं की मुलात मूल बसायचं, त्याचं त्याचं तो खायचं, भूक लागली की रडायचं, रडलं की आपण दिलं की ते खायचं तो. आणि त्यावेळेला आधी देत तरी काय होते, आमच्या इकडे तर कोकणात तर काही नाही, भाताची पेजच द्यायचे, म्हणजे त्याला पेजच म्हणायचे. आणि जरा मूल मोठं झालं म्हणजे गिळायला लागलं व्यवस्थित की मऊ भात शिजवून द्यायचे, म्हणजे त्याला आम्ही खिमट म्हणायचो, खिमटी खिमट असं म्हणायचो. तर ते अर्थात आता तिथल्या तांदळांना पण छान चव होती, कारण ते तांदूळ हातसडीचे असायचे, तिथे काही असे गिरणीत वगैरे घालून तांदूळ आणलेले नसायचे, त्यामुळे ते हातसडीचे तांदूळ असायचे, त्याला म्हणजे कोंडा असायचा, कोंड्यासहित ते तांदूळ असायचे. आणि असे काही आपल्यासारखे असे पांढरे धप्प वगैरे नव्हते, थोडेसे लालसर किंवा तिथे एक पट्टी म्हणून प्रकार असायचा, तर तसं त्याची हे करायचो म्हणजे खिमट करायचो. आणि खिमटीमध्ये कसं करायचं की जेवढे तांदूळ असतील त्याच्या 5-6 पट पाणी घालायचं आणि ते चुलीवर, म्हणजे तेव्हा पूर्वी चुली होत्या, चुलीवर किंवा तुमचा गॅस, आता गॅसवर एवढं ठेवलं तर आता लोकं म्हणतील एवढा गॅस संपेल, तर चुलीवर आहे ना ते रटा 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 उकळवत ठेवायचं. आणि ते तांदूळ आहेत ना थोडेसे आधी साजूक तूप टाकून भाजून घ्यायचे आणि ते भाजलेले तांदूळ असतात ना ते मोडतात पटकन, आणि मग त्यात पाणी घालून उकळवत ठेवायचं आणि मग थोडंसं चवीला मीठ टाकायचं, थोडीशी जिऱ्याची पावडर टाकायची किंवा आता लहान मुलं आहे त्याला जिरं दाताखाली येईल म्हणून पावडर टाकायची आणि ते त्याला खिमण म्हणायचो. ते खिमट मुलाला वरतून थोडंसं तूप घालून द्यायचं. तर असं पूर्वी खाणं होतं, म्हणजे लहानपणापासूनच हेल्दी. आता काय होतं, मुलं जराशी मोठी झाली की बाहेरचे डबे आणले जातात, त्या डब्यातलं त्यांना दिलं जातं काय जे काय फूड असेल त्यांचं ते. आणि बाकी मग असं सगळं म्हणजे वरचं वगैरे बाहेरचं खूप असतं, त्यामुळे लहानपणापासून ही सवय होते. दुसरं म्हणजे TV बघतात. जरा मोठी झाली की प्रत्येक मुलाकडे आजकाल टॅब हा असतोच. टॅब लावल्याशिवाय जेवत नाही. आता प्रत्येकाकडे मी हेच ऐकते, अगं ते टॅब, मग ते टॅब नाही तर मोबाईल पाहिजेच. म्हणजे बाहेर गेलो कुठे हॉटेलमध्ये वगैरे तर मग मोबाईल लावून द्यायला लागतो. मोबाईल लावला की ती मुलं ते बघत बघत जेवतात. मग ह्याच्यामुळे काय होतं, हळूहळू त्यांच्या हार्मोन्समध्ये फरक पडतो. ती म्हणाली पूर्वी असं नव्हतं, त्यामुळे हार्मोन्समध्ये असा फरक पडत नव्हता. एक तर पहिलं म्हणजे आता खाणं असं असतं आणि दुसरं म्हणजे एक आहे की वेगळे वेगळे हे TVवरचे कार्यक्रम टॅबमध्ये. बरं, मुलं जरा मोठी झाली ना, म्हणजे माझी नात अगदी 3-4 वर्षाची झाली ना, तिला काही शिकवायला लागायचं नाही. तिचं तिचं टॅबमधनं ती वेगळ्या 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 ह्याच्यामध्ये जात ती अजून काहीतरी भलतं भलतं बघत बसायची, डेंजर डेंजर हे बघत बसायची. आणि मग असे म्हणजे सगळं त्यांना ती सवय लागते आणि त्याच्यामुळे त्यांचे हार्मोनल चेंजेस होतात. आणि हार्मोनल चेंजेस झाल्यामुळे हे सगळं आजकाल लवकर घडायला लागलं आहे. आता हे आपण बंद करू शकत नाही, बरोबर आहे ना? हे आपण बंद करू शकत नाही, कारण आजकाल शाळेमध्ये सुद्धा लहान वयात मुलांना लॅपटॉप वगैरे असतो, मुलांना द्यावा लागतो. आणि आता करोनाच्या काळात काय होतं की घरोघरी अगदी गरीब लोकं असले तरी घरोघरी हे मोबाईलवर किंवा टॅबवर म्हणजे शाळेत जात नव्हते ना, त्यामुळे त्याच्यावरच त्यांचा अभ्यास असायचा. मग हे मुलांना द्यावंच लागतं, त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळू शकत नाही. पण आपण खाणंपिणं त्यांचं सांभाळू शकतो. म्हणून मला असं वाटतं की मुलांना लहानपणापासून ब्रेड, बटर, चीज द्यावं. चीज देऊ नये असं नाही. डॉक्टर तर आजकाल सांगतात की एक नाही तर दोन अमूलचे क्यूब आहेत तेवढं मुलांनी चीज खाल्लं पाहिजे. पूर्वी कुठे कोण खात होतं, नव्हतं खात ना आता. तर चीज द्यावं पण प्रमाणात द्यावं. पण बटर शक्यतो देऊ नये. बटर कधीतरी दिलं तर ठीक आहे, पण बटर देऊ नये. आणि त्यांच्या खाण्यामध्ये सगळे प्रकार येतील हे बघणं घरच्या बाईचं काम आहे. म्हणजे आता सारखं पॅकेट म्हणजे बाहेरनं आणून पॅकेज फूड वगैरे दिलं तर त्यात हे असतं, केमिकल्स घातलेलेच असतात. तर त्यामुळे कारण प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्यांना घालावेच लागतात. म्हणून असं शक्यतो टाळायचं, बाहेरचं खाणं टाळायचं आणि घरचं ताजं अन्न त्यांना द्यायचं. असं केल्याने हळूहळू त्यांच्या म्हणजे TV, mobile आणि लॅपटॉप हे तर आपण त्यांना टाळू शकत नाही, कारण हे ह्याच्याप्रमाणे द्यावंच लागतं. पण तरीही वेळ असेल तेव्हा मुलांना गार्डनमध्ये घेऊन जायचं किंवा मुलांना बाहेर घेऊन जायचं. बाहेर लहान मुलांच्यात मिक्स झाली पाहिजेत, खेळली पाहिजेत. आजकाल आता तुम्ही बघा, पूर्वीच्या काळी मुलं अशी बाहेर एकदा संध्याकाळ झाली की 5 वाजले, आता माझा मुलगा वगैरे लहान होता ना, 5 नाही वाजले, 5चा ठोका झाला की त्याचे मित्र हाक मारायला यायचे.
चल खेळायला म्हणून. तर आजकाल तसं राहिलंच नाही आहे. कोणी बाहेर दिसत नाही, कोणी खेळताना दिसत नाही. त्यामुळे हे घरात घरात राहून हे सगळं TV, laptop आणि मोबाईल हेच सगळ्यांचं हे आहे. तर त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याफार आपण अगदी टाळू शकत नाही, पण थोडंफार आपण कमी करू शकतो. त्यांना घेऊन बाहेर जाऊ शकतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारू शकतो, त्यांच्याबरोबर खेळू शकतो. आता त्यांच्याबरोबर म्हणजे कसं, आता माझी नातीबरोबर मी रात्री जेवणं झाली की मी काय करायची की passing the pillow. Passing the pillow म्हणजे आता आम्ही दोघीच असायचो, पण पासिंग the पिलो म्हणजे काय करायचं की एक छोटी उशी घ्यायची, एक माझ्याकडे अशी अगदी छोटीशी उशी होती, ती छोटी उशी घ्यायची आणि आम्हीच गाणं म्हणायचो. एकदा ती गाणं म्हणणार, एकदा मी गाणं म्हणणार आणि गाणं संपलं की ज्याच्याकडे उशी म्हणजे असेल तो आऊट. <laughs> याच्यामध्ये काय व्हायचं की तिला कधी आऊट व्हायचं नसायचं माझ्या नातीला, कायम मलाच आऊट व्हायला लागायचं. पण हा एक खेळ आहे आणि तिला छान वाटावं म्हणूनच मी खेळत होते, त्यामुळे मीच नेहमी आऊट व्हायची आणि मी आऊट झाली की तिला खूप आनंद व्हायचा. आणि असं आम्ही अर्धा अर्धा तास खेळायचो. किंवा ती अशी भाजी बिजी असे एक काहीतरी तुकडे, तिचे जे खेळणी होती ह्याची किचन सेट वगैरे ते घेऊन बसायची आणि त्याच्यात ती अशी काय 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 विकायला बसायची आणि मग ती जोरजोरात ओरडायची. ती बघायची ना भाजीवाले ओरडतात तसं ती ओरडायची की कोथिंबीर किंवा काय असं जे काय असेल तर ती ओरडायची. मग मी तिच्याकडे जाणार, मग मी तिला सांगणार की हे हे कसं आहे, ते कसं आहे आणि मग तिच्याकडनं मी ते विकत घेणार. मग ती सांगणार एवढे एवढे पैसे झाले, मग मी तिला पैसे देणार. असं आम्ही खेळायचो. म्हणजे हे सुद्धा कसं आहे, घरच्या आजी आजोबांनी किंवा आईवडिलांना वेळ असेल तर आईवडिलांनी आपल्या मुलांबरोबर वेळ घालवला पाहिजे. हा जर तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवलात तर त्यांना TVचं आणि हे थोडंसं वेळ कमी होईल असं मला वाटतं. तर बाहेर घेऊन जाणं, त्यांच्याबरोबर वेळ घालवणं, त्यांच्याबरोबर खेळणं मेन. आपण काय करतो, मोठ्या माणसांनासुद्धा TV बघायचा असतो किंवा मोबाईल बघायचा असतो. प्रत्येकाच्या हातात मोबाईल हा असतोच, त्यामुळे मोबाईल बघायचा असतो. त्यामुळे आपण काय करतो, जा जरा खेळ तू तुझं तू असं तिला सांगतो आणि आपण मोबाईल घेऊन बसतो. मग ती तरी काय करणार, ती पण टॅब घेऊन बसते किंवा ती पण म्हणते मला पण TV बघायचा, असं होतं. त्यामुळे हे जे आहे हे माझ्या बहिणीने मला हेच सांगितलं की हे सगळे हार्मोनल चेंजेसमुळे हे सगळं व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे हे आता आपण टाळू शकत नाही, पण ज्यांना टाळता येईल, खाणंपिणं चांगलं देता येईल त्यांनी तेवढं टाळा. एकदा मुलं मोठी झाली की त्यांना आपण सांगू शकत नाही, कारण त्यांना लॅपटॉप हा लागतोच, त्यांना मोबाईल हा लागतोच, त्यामुळे आपण त्यांना तेव्हा काही सांगू शकत नाही. पण लिमिट ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि त्यांचं खाणंपिणं चांगलं म्हणजे त्यांना देणं आणि त्यांना खायला लावणं हे आपल्या हातात आहे. मग छान काहीतरी हे करून मग ते खात नाही नसतील तर वेगळे वेगळे काहीतरी प्रकार करून ती वस्तू त्यांच्या पोटात जायला पाहिजे हे आपण बघायचं. आणि हे मागे एकदा मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं की हे फक्त आईवडिलांचं काम नाही आहे, हे टीम वर्क आहे. त्यामुळे हे आई वडील म्हणजे वडील तर म्हणजे आजकाल मुलं पण देतात खायला करून. माझा मुलगा मी नसायची त्यावेळेला नातीला खूप छान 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 करून काहीतरी खायला द्यायचं. मग ती मला म्हणायची पण, अगं तुझ्यापेक्षा बाबांनी खूप छान केलं होतं. पण तो चीज आणि बटर खूप वापरायचा. तर म्हणजे हे टीमवर्क आहे. हे आजी आजोबांनी खेळलं पाहिजे, आजीनी पण सहभाग घेऊन खेळलं पाहिजे आणि चांगल्या चांगल्या हेल्दी वस्तू त्यांना खायला दिल्या पाहिजेत. त्या खाल्ल्या म्हणजे बघा आजकालच्या मुलांना ना उपमा, पोहे हे असं सगळं खायला कंटाळा येतो. त्यांना ब्रेड द्या, पिझ्झा द्या, पास्ता द्या, नंतर अजून काय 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 त्यांचे मोमोज द्या, हे सगळं खायला त्यांना आवडतं. पण मोमोज हे मैद्याचे असतात, हे बाहेरनं आणलेले पिझ्झा, पास्ता वगैरे आपण घरी बनवतो, नाही असं नाही, पण हे सारखं खाणं चांगलं नाही. ह्याच्यामध्ये खूप चीज पोटात जातं, सॉस खूप पोटात जातो. त्यामुळे सॉस खाणं शक्यतो टाळायचं. आमच्या घरात आम्ही सॉस जास्त मोठा आणतच नाही, छोटीशी त्याची पाऊच असतो तो आणतो. आणि आजकाल म्हणजे पूर्वी कसं होतं, हे घेतलं सॉस, ते घेतलं सॉस. आता सॉस खाणं आम्ही पूर्ण बंद करून टाकलं आहे. अगदीच वाटलं तर कधीतरी आम्ही थोडासा सॉस खातो. तर हे सगळं घराघरातनं पाळलं आणि हे जे टीम वर्क आहे हे प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून केलं आपल्या नातवंडांसाठी. आता आम्ही म्हातारे झालो, आमची मुलं मोठी झाली, मुलांना आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे वाढवलं, पण आता हे सगळं आपल्या नातवंडांसाठी करायचं आहे, त्यांच्या ह्याच्यासाठी, हेल्थसाठी करायचं आहे. आणि हे सगळं करा, कारण हे सगळं माझ्या बहिणीबरोबर बोलल्यावर मला तिने हेच सांगितलं की हे सगळं हे बाहेरचं खाणं आणि TV आणि हे जास्त बघणं ह्याच्यामुळे हार्मोनल चेंजेस होतात आणि म्हणून ह्या मुलींना लवकर पिरियड सुरू होतात. तर हे आता थांबवणं आपल्या हातात नाही, पण शरीर चांगलं ठेवणं, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे आपल्या हातात आहे. जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करू. आणि बघा तुम्ही पण म्हणजे तुम्हाला हे पटलं तर तुम्ही पण हे अवलंबा, म्हणजे करा. धन्यवाद.